आपल्या फार्मवर चाळीस हजारापासून तर एक लाख पर्यंत गायींची विक्री केली जाते. तर त्यांच्यासाठी आपण व्हाईटमध्ये गाय आणलेली आहे आणि छोट्याल्या कालवडी देखील उपलब्ध आहेत. अंग बाहेर येणे किंवा सडबंद असणे या दोन गोष्टींची संपूर्ण खात्री देतो. तर नमस्कार शेतकरी पशुपालक मित्रांनो, गिर क्रांती चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी डॉक्टर गणेश घुसळे. तर आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या भैरवनाथ डेअरी फार्मवर जवळपास पंधरा ते सोळा गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये काही वेलेल्या गायी आहेत तर काही गाभण आहेत आणि छोट्याल्या कालवडी देखील उपलब्ध आहेत. तर आपण त्यांची सविस्तर किमती तसेच त्यांच्याविषयी डिटेल्स माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या फार्मचा पत्ता आहे भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगर शहरापासून दौंड श्रीगोंदा रोडवर एक तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावर आपलं वाळकी गाव आहे. त्या ठिकाणी कासारमळा या ठिकाणी भैरवनाथ डेअरी फार्म आहे, असा आपल्या फार्मचा पत्ता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला यापुढील व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपण एक नंबरच्या गाईपासून सुरुवात करू. तर मित्रांनो, आपल्या फार्मवर चाळीस हजारापासून तर एक लाख पर्यंत गायींची विक्री केली जाते. तर आपण एक नंबरच्या गाईपासून सुरुवात करू. सगळ्यात मोठ्या मापाची गाय आहे, अं, जनलेली आहे, जणून दुसरा दिवस आहे. भरपूर मोठ्या मापाची आहे, भावनगर ब्लड लाईन मध्ये. मिल्क कॅपॅसिटीची चौदा ते पंधरा लिटर पर्यंत आहे. खाली तिला कालवड आहे, खाली तिला कालवड आहे. मोठ्या मापाची गाय आहे. तिची किंमत आपण एक लाख अकरा हजार रुपये सांगतोय, पण फायनल एक लाख रुपयाला तिला द्यायची. तिचा काशीचा आकार आणि सडातला अंतर पहा, एकदम शांत स्वभावाची आहे. एक लाख रुपये आपण याची फायनल किंमत ठेवलेली आहे. आजच्या लॉटमधील सर्वात मोठी गाय. तरी दोन नंबरची गाय आहे, हिला जणून तिसरा दिवस आहे. दोन टायमाचं मिळून तिला दहा ते अकरा लिटर दूध चालू आहे. खाली तिला गोरा आहे. गाय सेकंड लॅक्टेशन मध्ये पहा. हिची किंमत आपण साठ हजार रुपये सांगतोय, पण पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला फायनल द्यायची. गायचा काशीतला आकार, सडातला अंतर पहा. सेकंड लॅक्टेशन मध्ये गाय पंचावन्न हजार रुपयाची आपण फायनल किंमत ठेवलेली. फार्मवर येऊन दोन टायमाचं मिल्किंग करून घेऊ शकता.
तरी तीन नंबरची गाय आहे, ही गाभणमध्ये जनण्यासाठी हिला एक पाच ते सहा दिवस वेळ आहे आणि सेकंड लॅक्टेशनमध्ये भरपूर मोठ्या मापाची आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. पाहू शकता, जनण्यासाठी एक पाच ते सहा दिवस वेळ आहे तिला. मिल्क कॅपॅसिटी हिची पण बारा ते चौदा लिटर पर्यंत राहील. किंमत हिची आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय, पण पंच्याहत्तरला फायनल द्यायची. सडातला अंतर काशेचा आकार पाहून घ्या, भरपूर मोठ्या मापाची सेकंड लॅक्टेशनमध्ये. तरी चार नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये जनण्यासाठी हिला चार ते पाच दिवस वेळ आहे. हिची पण मिल्क कॅपॅसिटी एक दहा ते बारा लिटर पर्यंत राहील. ही पण एकदम स्वभावाला शांत आहे. तर हिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय, पण साठ हजार रुपयाला हिला फायनल द्यायची. पाहू शकता, सेकंड लॅक्टेशनमध्येच एकदम प्युअर प्युअरमध्ये कालवड आहे. तरी पाच नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये प्युअर भावनगर ब्लड लाईनची गाय आहे. पाहू शकता तिचा माथा, कान, शिंगाचा आकार आणि एकदम शांत स्वभावाची पाहू शकता. जाण्यासाठी तिला चार ते पाच दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिचे बारा लिटर प्लस राहील. तिची किंमत आपण पंच्याहत्तर ऐंशी सांगतोय, पण एकाहत्तर हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. पाहू शकता, एकदम शांत आहे स्वभावाला, सडातला अंतर, काशेचा आकार. एकाहत्तर हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. तरी सहा नंबरची गाय आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये, तरी जनलेली आहे, खाली तिला कालवड आहे. दोन टायमाचं मिळून त्याला दहा लिटर दूध चालू आहे. फार्मवर येऊन तुम्ही मिल्किंग करून घेऊ शकता. एकदम शांत स्वभावाची पाहू शकता. तर दोन टायमाचं मिळून त्याला दहा लिटर दूध चालू आहे. त्याची किंमत आपण पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय, पण पन्नास हजार रुपयाला त्याचा फायनल व्यवहार होईल. तरी सात नंबरची आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये. तर जाण्यासाठी हिला एक पाच ते सहा दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची पण दहा ते बारा लिटर पर्यंत राहील. एकदम शांत स्वभावाची पाहू शकता. तिचा कान, माथा पाहून घ्या, प्युअरमध्ये गाय. तर हिची किंमत पण आपण पासष्ट सत्तर सांगतोय, पण साठ हजार रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. एकदम शांत स्वभावाची, साठ हजार रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. तरी आठ नंबरची काय मित्रांनो, बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट असते आम्हाला व्हाईटमध्ये, गिरमध्ये व्हाईटमध्ये गाय पाहिजे, तर त्यांच्यासाठी आपण व्हाईटमध्ये गाय आणलेली पाहू शकता. सेकंड लॅक्टेशनमध्ये गाय जाणण्यासाठी एक आठ दिवस वेळ आहे तिला. मिल्क कॅपॅसिटी तिचे बारा लिटर प्लस राहील. तिला सोडून दाखवतो.
व्हाईटमध्ये कलर फार तुळ तुरळक ये- येत असतो. पाहू शकता, एकदम शांत स्वभावाची आहे. तर तिची किंमत आपण सत्तर पंच्याहत्तर सांगतोय, पण पासष्ट हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल. तर नऊ नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये जाण्यासाठी एक तिला अं, दहा ते पंधरा दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची ही पण. सडातलं अंतर, काशे आकार पहा. हिला दहा ते पंधरा दिवस वेळ आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये पाहू शकता, शिंगाचा आकार, माथा, कान. तर हिची किंमत आपण साठ पासष्ट सांगतोय, पण पंचावन्न हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल. तरी दहा नंबरची गाय आहे, तर ही सेकंड लॅक्टेशनमध्ये जणण्यासाठी हिला पण एक दहा ते बारा दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी दहा ते बारा लिट लिटरची राहील. ही पण गाई शांत स्वभावाची. हिची किंमत आपण पासष्ट सांगतोय, पण पंचावन्न हजार रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. सडातलं अंतर, काशेचा आकार पहा. पंचावन्न हजार रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. तर अकरा नंबरची गाय आहे, जणण्यासाठी तिला एक आठ ते दहा दिवस वेळ आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये मिल्क कॅपॅसिटी तिची एक आठ ते दहा लिटरपर्यंत राहील. तिची किंमत आपण पंचावन्न साठ सांगतोय, पण पन्नास हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. पाहू शकता, सेकंड लॅक्टेशनमध्ये काय आहे, प्युअरमध्ये. तिचा कान, माथा पहा, सडातलं अंतर, काशेचा आकार. पन्नास हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. तरी बारा नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये जणण्यासाठी हिला एक पंधरा ते वीस दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची गाय पाहू शकता. तर पंधरा ते वीस दिवस वेळ आहे तिला. प्युअर भावनगरमध्ये गाय पाहू शकता, कान, माथा. तर हिची किंमत आपण अं, साठ पासष्ट सांगतोय, पण पंचावन्न हजार रुपयाला हिला फायनल व्यवहार होईल. सडातलं अंतर, काशीचा आकार पहा. पंधरा ते वीस दिवस वेळ आहे तिला, म्हणून तिची आपण पंचावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली. तरी तेरा नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये प्युअरमध्ये आलेली आहे, मोठ्या मापाची. हिच्या माथा, कान पाहून घ्या आणि एकदम शांत स्वभावाची कालवड आहे. मिल्क कॅपॅसिटीची बारा ते चौदा लिटरपर्यंत राहील. सडातलं अंतर, काशीचा आकार पहा.
भरपूर मोठ्या मापाची कालवड आहे भावनगरमध्ये. तर हिची किंमत आपण पंच्याहत्तर ऐंशी सांगतोय, पण एकाहत्तर हजार रुपयाला फायनल द्यायची. सेकंड लॅक्टेशनमध्ये पाहून घ्या, एकदम प्युअरमध्ये मोठ्या मापाची कालवड, एकाहत्तर हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल. तर ही चौदा नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये भरपूर मोठ्या मापाची. तर जाण्यासाठी हिला पण एक पंधरा ते वीस दिवस वेळ आहे. तर हिची किंमत आपण ऐंशी पंच्याऐंशी सांगतोय, पण पंच्याहत्तर हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल. एकदम मोठ्या मापाची पाहू शकता कालवड. तर हे पंधरा नंबरची गाय आहे, अं, तिसऱ्या व्यातात आहे. जाण्यासाठी तिला जवळपास एक महिना वेळ आहे आणि मिल्क कॅपॅसिटी तिची चौदा लिटर प्लस राहील. तर एक महिना वेळ असल्यामुळे तिची तशी पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये किंमत सांगतोय आपण, पासष्ट हजार रुपयाला तिला फायनल द्यायची. एक महिना वेळ असल्यामुळे फक्त पासष्ट हजार रुपयाला तिचा व्यवहार होईल. तरी सोळा नंबरची गाय आहे, तर हिला पण जाण्यासाठी जवळपास पंचवीस दिवस ते एक महिना वेळ आहे आणि वे- वेळ असल्यामुळे तिची पण किंमत आपण तशी साठ पासष्ट सांगतोय, पण पंचावन्न हजार रुपयाला याला फायनल द्यायची. पंचावन्न हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. तर मित्रांनो, आजच्या लॉटमध्ये काही कालवडी देखील उपलब्ध आहेत. तर यामध्ये चार गिरच्या कालवडी आहेत, त्यांचं वय पंधरा ते सोळा महिन्याच्या अशा अं, चार कालवडी आहेत आणि एक काँक्रेजमध्ये कालवडी. तर यांच्या वेगवेगळ्या किमतीत हा पंधरा, वीस, पंचवीस ह्या दरम्यान किमती आहेत त्यांच्या. जर पाच पाचचा लॉट, चारचा लॉट घेतला तर योग्य किमती करून व्यवहार केला जाईल. तर अशा पाच कालवडी आजच्या लॉटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. तर मित्रांनो, ही आपण अ, गायींच्या डिटेलमध्ये माहिती जाणून घेतलेली आहे. तरी गाई खरेदीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा व गाई खरेदी करा. तसेच आपल्या फार्मवर गाई विक्री झाल्यानंतर आपण अंग बाहेर येणे किंवा सड बंद असणे या दोन गोष्टींची संपूर्ण खात्री देतो. तसेच जर गाय वेलेली असेल तर दुधाचे दोन टायमाचे मिल्किंग करून मोजमाप करून खात्री देतो. तसेच जर लांबून कोणी पशुपालक शेतकरी गाई खरेदीसाठी आले तर त्यांच्या मुक्कामाची, राहण्याची, जेवणाची देखील सोय आपण आपल्या फार्मवर केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय गोमाता, जय गिर क्रांती.